पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नवं नाव आता राजगड असं ठेवण्यात आलंय. त्यामुळे आता velhe taluka यापुढे राजगड या नावाने ओळखलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी असलेल्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी velhe taluka आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हा निर्णय घेतलाय. वेल्हे तालुक्यातील सत्तर पैकी अठ्ठावन्न ग्रामपंचायती तसंच पुणे जिल्हा परिषदेने नाव बदलायच्या मंजूर केलेल्या ठरावाला महसूल विभागाने मान्यता दिली आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. राजगड नावाला केंद्र सरकारची मान्यताही मिळाली आहे. महाराष्ट्र सरकार या संदर्भात नवं राजपत्र आता जारी करेल. आपले प्रतिनिधी abhishek muthal आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. अभिषेक, एकंदरीतच rajgad taluka असं आता संबोधलं जाणार आहे, कारण राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला हा तालुका एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अभिषेक.
नक्कीच chhatrapati shivaji maharaj यांनी ज्या राजगडावरनं स्वराज्याचं स्वप्न पाहिलेलं होतं त्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि तिथनं सत्तावीस वर्ष हा कारभार चालवला. त्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ह्या तालुक्याचं नाव आता राजगड होणार आहे. एकूणच या संदर्भात केंद्राची मान्यता देखील मिळालेली आहे. दस्तावेजाचं जर का पाहायचं तर शिवकाळापासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत नाव जे आहे ते राजगड असाच उल्लेख आपल्याला आढळतो. प्रामुख्यानं यासाठी जर पाहायचं तर आताचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडनं या संदर्भात प्रस्ताव जो आहे तो देण्यात आलेला होता. सोबतच ग्रामपंचायतांकडनं देखील या संदर्भात मागणी आपल्याला पाहायला मिळाली होती आणि त्यानंतर सत्तर पैकी अठ्ठावन्न ज्या ग्रामपंचायत ग्रामपंचायती आहेत त्यांचा आपल्याला ठराव पाहायला मिळाला. pune zilla परिषदेकडनं देखील या संदर्भात मंजुरी जी आहे ती आपल्याला मिळालेली पाहायला मिळालेली होती. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये देखील बैठकीमध्ये या संदर्भात प्रस्ताव आला, मग त्याला देखील मंजुरी मिळाली. एकूणच उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडनं देखील या संदर्भात पुढाकार घेण्यात आलेला होता. तत्कालीन मुख्यमंत्री तेव्हा ते होते आणि आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडनं या संदर्भात आपल्याला पुढाकार घेत तातडीनं या संदर्भातला निर्णय जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. एकूणच तिन्ही नेत्यांकडनं या संदर्भातला पुढाकार जो आहे तो घेण्यात आल्याचं स्पष्टपणे दिसत आहे.
हम्म
सोबतच बावनकुळे यांच्याकडनं देखील या संदर्भात आता अंतिमतः स्वरूप जे आहे ते प्राप्त झाल्याचं दिसतं आहे. त्यांच्याकडनं या संदर्भात मान्यता मिळाली आणि त्यामुळे ऐतिहासिक असा निर्णय आहे जो महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडनं हा घेण्यात आलेला आहे. केंद्राची देखील मंत्रिमंडळ केंद्राची देखील या संदर्भात मान्यता मिळालेली आहे आणि एकूणच राजपत्र देखील आपल्याला राज्य सरकारचं जारी होताना दिसेल.
हम्म हम्म नक्कीच अभिषेक, सर्वच नेत्यांच्या प्रयत्नातून इतिहासाला प्रकाशमान करणारा असा हा निर्णय आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.